नमस्कार, स्वागत आहे तुमचं आवडत्या पॉडकास्टमध्ये, ज्यामध्ये आपण हेल्थ, वेल्थ आणि सक्सेस या विषयावरती चर्चा करत असतो. आणि आज आपल्यासोबत वेल्थ वेल्थ क्रिएट करण्यासाठी म्हणजे शाळा, कॉलेज आणि क्लासेस हा व्यवसाय कसा सुरू करावा आणि त्यामध्ये ॲडमिशन कसे मिळवावेत आणि हा व्यवसाय कसा वाढवावा या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत. चर्चा आणि त्यांचं मार्गदर्शन अमूल्य असं आपल्या या विषयावरती होणार आहे. बिझनेस कोच आणि business consultant Ganesh Vyavahare sir. सरांसोबतचा हा आपला दुसरा पॉडकास्ट आहे. पहिल्या पॉडकास्ट नंतर हा बराच ब्रेक यामध्ये झाला होता. त्याचं कारण म्हणजे सरांचं थोडासा अपघात झाला होता. त्याचं कारण आपण सरांकडूनच जाणून घेत मी म्हणण्यापेक्षा. सर, काय झालं होतं आणि आता कशी तब्येत आहे?
डोक्यावर पडलो होतो.
आता कशी तब्येत?
अ, अपघात झाला होता छोटासा. अ, एका महिलेला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये मला थोडासा मार लागला होता आणि साधारण एक वीस पंचवीस दिवस गेलेत की ज्याच्यामुळे चेहरा थोडासा विद्रूप दिसत होता. सूज आलेली होती चेहऱ्यावरती, बऱ्याच ठिकाणी मार लागलेला होता. त्यामुळे म्हणालो की यार, म्हणजे तुमच्या प्रेक्षकांशी बोलायचं म्हटल्यावरती थोडासा चेहरा तरी व्यवस्थित असला पाहिजे.
बरोबर.
आणि आजचा विषय असा आहे की जो तुम्ही निवडलाय की आपल्याला समजा शाळा उद्योग व्यवसाय म्हणजे शैक्षणिक कुठलाही व्यवसाय सुरुवात करायची असेल, मग तो शाळा असेल, कॉलेज असेल, इन्स्टिट्यूट्स असतील, तर त्याची सुरुवात कशी करायची किंवा जास्तीत जास्त ॲडमिशन्स कसे वाढवायचे?
कसे मिळवायचे.
बरोबर. तर हा विषय असल्यामुळे मग थोडंसं रिकवर लवकर झालो, कारण माझा आवडता विषय आहे. मी पूर्ण महाराष्ट्रात या विषयावरती वेगवेगळे वर्कशॉप घेत असतो. अ, अनेक संस्थाचालक, संस्थेची सेल्स अँड मार्केटिंग करणारी मंडळी आमच्याकडे प्रशिक्षणाला येतात. आमच्या एक दिवसाचं, दोन दिवसाचं, तीन दिवसाचं असं वेगवेगळ्या विषयांवरती प्रशिक्षण असतं.
वर्कशॉप.
तर याच्यामध्ये समजा तुमचा उद्योग व्यवसाय सुरू करायचा, शैक्षणिक कुठलाही उद्योग व्यवसाय. मुळात आज ही कन्सेप्ट पूर्ण बदलली आहे. म्हणजे कन्सेप्ट म्हणजे काय बदल झाला तो आधी आपण समजून घ्यायला हवं. पूर्वी कसं असायचं, एक गावामध्ये एक शाळा असायची, एक शिक्षक असायचा आणि त्या एका शाळेवरती, एका शिक्षकावरती सगळा पूर्ण गावाचा भार असायचा.
बरोबर.
आज परिस्थिती एवढी बदलली आहे की आज अ, गावागावामध्ये वेगवेगळ्या शाळा आहेत. आत्ताच अ, स आपल्या महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतला की जेवढ्या आपल्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत, म्हणजे शासकीय शाळा आहेत, सरकारी शाळा आहेत, त्या प्रत्येक शाळेमध्ये आता C B S E compulsory झालं आहे.
बरोबर.
C B S E pattern बरोबर.
Marathi माध्यमाची शाळा ती.
मराठी माध्यमांच्या शाळेत सुद्धा C B S E pattern आता एक एप्रिलपासून सुरू होतोय. याच्याने काय होणार आहे की ग्रामीण भागामध्ये ज्या दर्जेचं शिक्षण पोचायला पाहिजे ते मिळणार. पालक असतील, पाल्य असतील, विद्यार्थी ज्यांना आपण म्हणतो, त्या सगळ्यांना आनंदाचा क्षण आहे. त्याचं कारण असं आहे की अ, जर तुम्हाला देश पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धांना तोंड द्यायचं असेल, तर तुमच्या शिक्षणामध्ये C B S E pattern जो सेंट्रल बोर्ड आहे त्याच्याशी संलग्नित अभ्यासक्रम असेल तर तुम्हाला त्याचा फायदा वेगवेगळ्या सरकारी एक्झाम देण्यामध्ये, परीक्षा देण्यामध्ये फायदा होतो. तर म्हणून जर तुम्हाला हा उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, शैक्षणिक अ, व्यवसायामध्ये तुम्ही एखादं institute सुरू करत असाल, एखादी शाळा सुरू करत असाल, एखादा क्लास सुरू करत असाल, तर पहिल्याच्या मानाने आज खूप चांगले दिवस आहेत.
Primary, senior K G, junior K जीचे इंग्लिश स्कूल आपण बघितलं तर मागच्या काही काळामध्ये गल्लीबोळामध्ये सुरू झालं होतं.
बरं.
आता त्याचं काय फ्युचर आहे आणि एखाद्याला जर सुरुवात करायची असेल तर त्यांनी काय तयारी केली पाहिजे?
मुळात प्री प्रायमरी म्हणजे पूर्व प्राथमिक शाळा ज्याला आपण म्हणतो, तर ह्याच्यामध्ये वेस्टर्न कल्चर जे आहे म्हणजे अ, पाश्चिमात्य देशांमध्ये ज्या अ, शाळेची रचना आहे, जसं आपल्याकडे अंगणवाडी, बालवाडी वगैरे आहे, तसं इकडे प्ले ग्रुपपासून senior K G, junior K G असं होत होत पहिली, दुसरी, तिसरी, पाचवी, दहावीपर्यंत.
बरोबर.
आणि आता जर अ, भारत सरकारने अ, ह्या वर्षीपासून दहावीची परीक्षा अ, जवळपास रद्दच करण्याचं अ, दोन हजार वीसमध्येच ठरवलं होतं.
बरोबर.
तो निर्णय असल्यामुळे आज जर शिक्षण सुरुवात करायची असेल तर अ, पूर्व प्राथमिकपासून, ज्याला इंग्रजीमध्ये प्री प्रायमरी म्हणतात, तर या प्री प्रायमरीमध्ये आज उद्योग व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर प्री प्रायमरी शाळा कोणीही सुरू करू शकतो. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात गल्लीबोळ्यामध्ये, हरकत नाही, गल्लीबोळामध्ये सुद्धा हे अ, तुम्हाला institute म्हणजे शाळा सुरू करता येते. त्याचं कारण असं आहे की ते बालवयामध्ये शिक्षण दूर जाऊन कोणीही घेत नाही. बालकांची स्वतःची इच्छा असते की आपलं अडीच तीन वर्षाचं बा बाळ आहे, आपल्याकडे आहे, तर ते जवळ असावं. त्याच्यामुळे याला काही फार मोठं कागदपत्र लागतात असं नाही आहे. अंगणवाडी, बालवाडी, अ, तुम्ही जर कुठल्याही शास शा- शासनाचं अनुदान घेत नसाल तर तुम्ही तुमच्या लेवलला एक प्री प्रायमरी शाळा सुरू करू शकतात. त्याच्यासाठी फार तर फार तुमच्याकडे एन जी ओ म्हणजे जे अ, धर्मदाय कार्यालयामध्ये संस्था नोंदणी होते, ती नोंदणी तुमची कमीत कमी असावी आणि त्यानंतर ते तुम्ही एक उद्योग व्यवसाय म्हणून एक शाळा अ, त्याच्या अंतर्गत, तुमच्या कॉन्स्टिट्युन्सीच्या अंतर्गत, म्हणजे तुमच्या संस्थेची जी नियमावली असते त्याच्या नियमावलीत जर तुम्ही शिक्षण देणे, शाळा उघडणे असं जर तुम्हाला अ, मान्यता मिळाली असेल तर तुम्ही नक्कीच प्री प्रायमरी शाळा सुरू करू शकता.
त्याच्यासाठी किती जागेची रिक्वायरमेंट लागेल आणि अ, ख- म्हणजे सुरुवातीला किती भांडवल त्याच्यासाठी असलं पाहिजे?
मुळात सी बी एस ई pattern जेव्हा सुरू होतं म्हणजे पहिलीपासून पुढे, तेव्हा जागा वगैरे किंवा क्षेत्रफळ किंवा अ, वर्ग खोल्या, बसण्याची आसन व्यवस्था, क्षमता, अ, त्यानंतर सुरक्षा व्यवस्था, ह्या सगळ्या ग- गोष्टी बघितल्या जातात. पण हे कधी ज्यावेळेस सी बी एस ई pattern असू शकतो. जेव्हा स्टेट बोर्डचा पॅटर्न असतो तेव्हा अ, त्यांचं एक अ, मूल्यांकन वेगळ्या पद्धतीने होतं. त्याच्यामुळे प्री प्रायमरीला असं कुठलंही मूल्यांकन नाही आहे की शाळा किती मोठी असावी, किती लहान असावी, किती आसन क्षमता असावी, हे ज्याचं त्याचं ज्याचं त्याला ठरवता येऊ शकतं. जितक्या पटीत तुम्ही अ, शुल्क घेतात, फीस घेतात, त्यानुसार तुम्ही जास्तीत जास्त सुविधा देणं गरजेचं. आणि याला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असं म्हणतात की बालवाडी.
बरोबर.
बालवाडी, अंगणवाडीचा अर्थ असा होतो की तुम्हाला त्या अ, बालवयामध्ये अ, मेंदूचा विकास कसा होईल, त्याचबरोबर शारीरिक क्षमता कशा वाढतील, याच्यावर जास्त तुम्हाला भर द्यायचा असतो. त्याच्यामुळे त्याला असं काही कंपल्शन नाही आहे की तुमचं क्षेत्रफळ किती असावं किंवा वर्गखोल्या कशा असाव्या किंवा वर्गात फर्निचर कसं असावं, शिक्षक कसे असावे, इतकं काही त्याच्यामध्ये अ, जाचक बंधन नाही.
बरोबर. मग एखाद्याला, हे तर झालं प्रायमरीचं, पण एखादीला एखाद्याला प्राथमिक श- अ, श- शाळा सुरू करायची, पहिली ते पाचवीचं आपण म्हणूयात किंवा पहिली ते दा दहावीपर्यंत प्राथमिक किंवा अ, माध्यमिक शिक्षणाची त्यांना शा प्रायव्हेट शाळा सुरू करायची आहे, तर त्याच्यासाठी कोणते त्यांना लायसन्स, डॉक्युमेंट रिक्वायरमेंट आहेत आणि किती जागा असायला पाहिजे?
आता तुम्ही जेव्हा शासनाकडे या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करता, शिक्षण विभागाकडनं काही नियमावली जाहीर होते. त्या नियमांना अनुसरून तुम्हाला तुमचं प्रपोजल तयार करावं लागतं, प्रोजेक्ट तयार करावा लागतो. एक तुमचं एन जी ओ असायला हवं एकतर. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही अ, शैक्षणिक ज्या काही अ, तुम्हाला मर्यादा आहेत किंवा अ, ज्याला आपण क्वालिफिकेशन म्हणतो, तर ते सगळे क्वालिफिकेशन्स तुम्हाला कंप्लीट करावे लागतात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत, तुमच्या शैक्षणिक पार्श्वभूमी असते, तुमच्या आर्थिक असू शकते, तुमची सामाजिक असू शकते, तुम्ही ज्या एरियामध्ये राहतात, ज्या क्षेत्रामध्ये राहतात, त्या क्षेत्राचं क्षेत्रफळ, तिथली लोकसंख्या, तिथे असलेल्या इतर शाळा, अशा सगळ्या घटकांचा विचार करून तुमच्या शाळेला मान्यता मिळते. आणि आज अ, मान्यता दोन प्रकारची आहे. एक विना अनुदानित आहे आणि एक अनुदानित आहे.
बरं.
माझ्या माहितीप्रमाणे जर मी चुकत नसेल तर अनुदानित अ, शाळांची तुकडी किंवा मान्यता आ- आताशी थोड्या कमी प्रमाणात होते किंवा मिळत नाहीये. पण विना अनुदानित, कायमस्वरूपी विना अनुदानित शाळा आज कोणी सुरू करू शकतं. शिक्षण विभागाकडे तुम्ही त्याची रीतसर नोंदणी जर केली, तुम्हाला you DISE क्रमांक घ्यावा लागतो. तो घेतल्यानंतर तुम्ही अ, पू-, अ, पूर्व प्राथमिक नंतर प्राथमिक शाळा पहिली ते अ, पाचवीपर्यंत किंवा पाचवीपासून पुढे जर तुम्ही सेकंडरी किंवा हायर सेकंडरीसाठी करत असाल तर तुम्हाला ते करता येऊ शकतं, काहीच अडचण नाही.
आता त्यासाठी संस्था रजिस्टर असणं गरजेचं आहे. त्यामध्ये प्रायव्हेट लिमिटेड काही संस्था असतात, कंपनीज आपण त्याला म्हणतो, की सेवाभावी संस्था, तर कोणती संस्था त्याच्यासाठी आपल्याला असायला?
सर तसं पाहिलं तर दोन्ही चालतात.
दोन्ही चालतात.
पण दोन्हींनाही शिक्षण विभागाकडनं परवानगी घ्यावी लागते.
बरं.
म्हणजे एक आहे कंपनी ॲक्ट आणि एक आहे संस्था कायदा. म्हणजे अ, आपल्या ज्या काही संस्था आहेत, एन जी ओ ज्याला आपण म्हणतो, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, जेव्हा कंपनी हा विषय अस्तित्वातच नव्हता तेव्हा आपल्याकडे नॉन गव्हर्नमेंट म्हणजे अशासकीय संस्था असा विषय होता, जो एकोणावीसशे साठ पासून एकोणावीसशे पंच्याऐंशी पर्यंत होता.
बरोबर.
एकोणावीसशे पंच्याऐंशी पारू अ, एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून ते पुढे वेगवेगळे कंपनी ॲक्ट आले आणि त्या कंपनी ॲक्ट अंतर्गत तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड असेल, ओ पी सी असेल, एल एल पी असेल, अशा वेगवेगळ्या संस्था तुम्ही सुरू करू शकतात. एक कॉर्पोरेट सेक्टरला जर तुम्ही जाणार असाल, अ, आज न उद्या तुम्हाला international studies centre open करायचे, एज्युकेशनल सेंटर्स ओपन करायचे, तर तुम्ही ह्याही मार्गाने जाऊ शकतात की जे कंपनी ॲक्टच्या अंतर्गत येतात.
बरोबर.
आणि दुसरा मार्ग आहे जो एन जी ओच्या अंतर्गत येतो, त्यालाही तुम्हाला मान्यता असतात, त्याला अ, काही अडचणी येत नाही. फक्त एवढंच आहे की या सगळ्या गोष्टींना मग तुम्ही कंपनीमार्फत रजिस्ट्रेशन करून जरी शाळा ओपन केली किंवा तुम्ही एखादी संस्था धर्मदाय कार्यालयात नोंदणी करून जरी शाळा अ, तुम्ही सुरू केली तरीसुद्धा तुम्हाला शिक्षण विभागाकडे त्याची नोंदणी करावी लागते, त्यांच्याकडनं काही प्रमाणात परवानग्या घ्याव्या लागतात आणि त्यातून जेव्हा तुम्हाला you DISE वगैरे किंवा सगळ्या ज्या काही अ, गरजा आहेत त्या तुम्ही जेव्हा पूर्ण करतात, त्यानंतर तुम्हाला ती प्रोसेस कंप्लीट झाल्यावरती एक एक करून तुकडी वाढवता येते, दहावीपर्यंत शिक्षण तुम्हाला देता येतं, तसंच अकरावी बारावी पण तुम्हाला जोडता येऊ शकतं.
अकरावी बारावी पण तुम्हाला जोडता येऊ शकते. त्याला
त्याला ही झाली बेसिक माहिती, डॉक्युमेंट्स काय लागतील, कोणत्या परवान्या लागतात, लायसन्स कोणते लागतात. पण याला भांडवल मिनिमम किती असलं पाहिजे?
आता याच्यामध्ये अ, तुम्ही कोणत्या ठिकाणी अ, तुमची शाळा किंवा तुमची संस्था सुरू करताय ते फार महत्त्वाचं. म्हणजे ग्रामीण भागामध्ये जेव्हा तुम्ही एखादी शाळा सुरू करतात तर किमान साठ हजारापासून तीन लाख रुपयाच्या बजेटमध्ये ही शाळा तुम्ही सुरू करू शकता कमीत कमी, कमीत कमी. आणि तुम्ही त्याच्यात जेवढं फर्निचर जास्त घेणार, शिक्षक जेवढे चांगले आणणार किंवा अजून वेगवेगळ्या फॅसिलिटीज जितक्या जास्त देणार, त्यानुसार तुम्हाला हा खर्च अजून वाढवता येऊ शकतो किंवा अजून भांडवल तुम्हाला लागू शकतं. तेच तुम्ही अ, शहरी भागामध्ये गेलात तर हाच खर्च कमीत कमी तीन लाख ते पाच लाख शहरी भागामध्ये लागतो, कमीत कमी एका वर्षाला. आणि अ, जर तुम्ही आणखीन अ, ज्याला मेट्रो सिटीज आपण म्हणतो त्याच्यामध्ये हाच खर्च पाच ते पंधरा लाखापर्यंत आरामशीर जाऊ शकतो. तर हे सगळं तुम्ही कोणत्या अ, क्षेत्रातनं काम करताय किंवा ग्रामीणमध्ये आहात का शहरीमध्ये आहात त्याच्यानुसार हा खर्च आपल्याला सांगता येऊ शकतो. ढोबळमानाने आपल्याला एवढं म्हणता येईल की कितीही नाही झालं तरी तीन लाखापासून ते कमीत कमी पंधरा लाख रुपयापर्यंत तुमचं बजेट असेल, तुमची शाळा चांगली होते, चांगल्या अ, स्वरूपाला त्याचं एक आपल्याला म्हणजे सुरुवात झालेली दिसून येऊ शकते.
मिनिमम. शाळा सुरू करायची म्हणलं तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर जागेच. जागेची रिक्वायरमेंट, खूप मोठी जागा लागते, मैदान लागतं. तर सुरुवातीला एखाद्याकडे कमी भांडवल असेल तर सुरुवातीला स्वतःची जागा घेऊनच शाळा सुरू करावी का भाड्याने, भाड्याच्या ठिकाणी, भाड्याच्या जागेवर देखील शाळा करणे योग्य राहील, शाळा सुरू करणे योग्य?
नाही, आता याच्यामध्ये तांत्रिक मुद्दे आहेत सर. तांत्रिक मुद्दे असे आहेत की काही ज्या संस्था आहेत, ज्या एन जी ओ आहेत, त्यांना सरकारी नियमांप्रमाणे सुद्धा काही जागा मिळते. जर त्या अल्पसंख्याक असतील, म्हणजे त्यांचे संस्था चालक किंवा संस्था ही जर अल्पसंख्याकांसाठी असेल तर त्यांना जागा पण शासनाकडून मिळते.
बरं.
त्याचबरोबर तुमची जर ए टी जी मिळालेली संस्था असेल की ज्यांना कर सवलती मिळतात, तर अशांना सुद्धा काही सी एस आर फंडिंगमधनं म्हणजे काही अ, वेगवेगळ्या कंपन्यासुद्धा जागा उपलब्ध करून देतात.
बरं. बरं.
अ, काही लोक तुम्हाला दानसुद्धा देतात. त्याच्यामुळे जागा हा नंतरचा विषय येतो. सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो विषय येतो तो म्हणजे तुम्ही सुरुवात करताना हे सुरू कशासाठी करताय हे तुम्हाला माहीत असावं.
बरं.
आणि जो काही भांडवलाचा खर्च सांगितला तीन ते पंधरा लाख, तर ह्या तीन ते पंधरा लाखामध्ये तुम्ही सुरुवात करता. ह्याच्यानंतर सुरुवात झाल्यानंतर तुम्हाला ते सस्टेन ठेवण्यासाठी, त्याला वाढवण्यासाठी खूप प्रचंड मेहनत करावी लागते, सातत्य ठेवावं लागतं आणि ह्या ज्या अ, पडझड असतात त्या चालूच असतात. कधी जागा वाढवावी लागते, कधी मनुष्यबळ वाढवावं लागतं, कधी भांडवल कमी पडतं, कधी तुम्हाला नवीन नवीन तंत्र शिकावं लागतं. जसं आता स- शासनाने अचानक निर्णय बदलले. उदाहरणार्थ आजच्या पाच दहा वर्षापूर्वी आर टी ई नव्हतं, आता आर टी ई आलं. तुम्हाला त्या आर टी आयच्या अंतर्गत काही गोष्टी शिकाव्या लागल्यात. आता जसं C B S E pattern आला, त्याच्यानुसार तुम्हाला काही आणखीन गोष्टी बदलाव्या लागतील. मध्यंतरी अ, अ, सामाजिक सुरक्षिततेचा विषय घेऊन शासनाने काही निर्णय घेतले, पालक आणि पाल्यांच्या काही सभा घेतल्या, असे काही नियम कायमस्वरूपी बदलत जातात. त्याच्यामुळे जागा असेल, भांडवल असेल, मनुष्यबळ असेल, ह्या अ, कायमस्वरूपी येत जाणाऱ्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत आणि त्याच्यामध्ये असं सुरुवातीलाच आपल्याला ठोस असं काहीतरी करताच येईल असं सांगता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही किरायाची जागा घेऊन जरी संस्था सुरू केली तरी चांगलं असतं आणि जर तुम्ही स्वतःच्या जागेवरती जरी अ, संस्था सुरू केली तरी चांगलं असतं. आणि याला शासन पण तुम्हाला जागा देतं. काही अ, कंपन्या तुम्हाला सी एस आर फंडिंगमधनं फंड देतं. अ, काही सामाजिक अ, कार्यकर्ते असतील, सामाजिक अ, प्रतिष्ठित व्यक्ती असतात, की ज्या तुम्हाला जागासुद्धा दान करतात.
बरोबर.
त्याच्यामुळे जागेचा इतका काही विषय येत नाही.
बरं, एखाद्याला कॉलेजेस सुरू करायचे डायरेक्ट, त्याने काय करावं? त्याच्यासाठी काय काय रिक्वायरमेंट आहे?
मुळात विषय असा आहे, की सुरू करणं पण का करणं हे मला असं वाटतं, की ते तितकं अ, अ, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आजूबाजूला कुठेच कॉलेज नाहीये म्हणून तुम्ही कॉलेज सुरू करत असाल, की अ, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना अ, शिक्षण मिळावं म्हणून.
बरं.
तर हा हेतू योग्यच आहे. ह्याची सुद्धा अ, पूर्वप्राथमिक अ, जर तुम्ही तयारी म्हटली तर ती हीच असते, की तुम्हाला शैक्षणिक संस्था चालवण्याचा काही अनुभव आहे का?
बरं.
मग अ, राज्याचे आपले उच्च शिक्षण खातं असतं. त्या खात्यामध्ये तुम्हाला त्या डिपार्टमेंटकडे वेगवेगळा पाठपुरावा करावा लागतो. फाईल सबमिशन कराव्या लागतात, प्रोजेक्ट सबमिशन्स करावे लागतात, तुम्हाला तिकडनं परवानगी आणावी लागते, ॲफिलिएशन मिळतं. मग याच्यामध्ये अ, वेगवेगळे institute तुम्ही सुरू करू शकता. उदाहरणार्थ I T I करू शकतात. अ, त्याच्यानंतर तुम्ही व्होकेशनल कोर्सेस असतात त्याचे अ, अभ्यासक्रम सुरू करू शकतात, व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करू शकतात.
बरं.
तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला शासनाकडे पाठपुरावा करावा लागतो, जो की तुमच्या उच्च शिक्षणाच्या नंतर, माध्यमिक शिक्षणाच्या नंतर सुद्धा तुम्हाला संस्था सुरू करता येऊ शकतात. मग ज्या ज्याला तुम्ही म्हणाला डायरेक्ट कॉलेज, तर तुम्हाला अ, थेट एखादं महाविद्यालय सुद्धा सुरू करता येतं. त्याला काही अडचण नाही. फक्त तुम्ही त्या अ, पूर्ण प्रोसेसमध्ये बसणं फार गरजेचं आहे. मग कागदोपत्री असेल, आर्थिक निकष असेल, सामाजिक निकष असेल, अ, जागेचे निकष असतील, असे सगळे निकष हळूहळू तुम्हाला कळत जातात. त्यानुसार तुम्हाला ते सुरू करता येईल.
बरं, एखाद्याला क्लासेस सुरू करायचे, दहावी बारावीचे क्लासेस असतील किंवा अ, त्याच्यानंतर कुछ दहावी बारावी नंतरचे सायन्सचे असतील, वेगवेगळ्या विषयाचे क्लासेस सुरू करायचे, तर क्लासेससाठी काय काय रिक्वायरमेंट आहे?
बरं.
काय काय गोष्टीची त्यांनी तयारी केली पाहिजे? कोणत्या कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे?
आता अ, क्लासेसचं असं झालंय सध्या, की दोन हजार वीसमध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने काही निर्णय अ, जाहीर केले होते, जी आर म्हणजे भारत सरकारचे आप आपल्याकडे लागू करण्यात आले होते, की जे दोन हजार पंचवीसपासून इम्प्लांट होणार आहे, अंमलबजावणी केली जाणार आहे. त्याचबरोबर आत्ताच महाराष्ट्र शासनाने सुद्धा अ, उच्च न्यायालयामध्ये काही अं, शपथपत्र सादर केलं आहे, की ज्याच्यामुळे ज्या काही क्लासेस आहेत, ज्याला आपण प्रायव्हेट ट्युशन्स क्लासेस वगैरे म्हणतो, खाजगी शिकवणी वर्गांना आता एक अ, नियमावली तयार करण्यात येते.
बरं.
त्या नियमावलींच्या अंतर्गतच तुम्हाला आत्ता इथून पुढे क्लासेस सुरू करता येतील, शिकवणी वगैरे घेता येतील. कारण का तर अ, ए- पुढच्या वर्षीपर्यंत दहावीची परीक्षाच बंद होणार आहे.
बरोबर.
जर दहावीची परीक्षाच बंद होतीये तर त्यामुळे अ, शासनाचं धोरण असं आहे की श- शालेय शिक्षणच इतकं चांगलं मिळायला पाहिजे की विद्यार्थ्यांना, पालकांना अ, शैक्षणिक प्रगतीसाठी वेगवेगळे क्लासेस लावण्याची वेळच येऊ नये, असं शासनाचं धोरण आहे. आणि तरी जर तुम्हाला एखादा क्लास सुरू करायचा असेल तर तुम्ही शॉप ॲक्टवरती सुद्धा एखादा क्लास सुरू करू शकतात. ओ पी सी म्हणजे वन पर्सन कंपनी ॲक्ट अंतर्गत सुद्धा करू शकतात. एल एल पी आहे, प्रायव्हेट लिमिटेड आहे, याच्या अंतर्गत सुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात. पण तुम्हाला ह्याची जाणीव असायला पाहिजे की ह्यावर्षी शासनाचे खूप वेगळे वेगळे नियम लागू होतात, त्याची पूर्ण माहिती घ्यायला हवी. आणि जर तुम्ही त्या नियमात बसत असाल तर तुम्ही क्लाससुद्धा सुरू करू शकता.
क्लासेससुद्धा नक्की करू शकतो. तर हे तर समजलं की प्रायमरीपासून ते माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक शाळा असेल, कॉलेज क्लासेसपर्यंत काय काय रिक्वायरमेंट आहेत आणि त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे सुरू करण्यासाठी, हे आपल्याला समजलं. मग शाळा सुरू केल्यानंतर त्यामध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी, ॲडमिशन वाढवण्यासाठी काय काय उपाययोजना त्यांनी केल्या पाहिजे?
आता हा खरोखर अ, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत सुरू कसं करायचं हे कळलं सगळ्यांना, म्हणजे कागदपत्र कळतील, महाराष्ट्र शासनाचे नियम असतील, शैक्षणिक विभागाचे नियम असतील, उच्च शिक्षण विभागाचे काही नियम असतील, प्रोसेस असतील, भांडवल असेल, जागा असतील, ह्या कायमस्वरूपी येणारच आहेत.
बरोबर. बरोबर. या
पण ह्याहीपेक्षा जर कायमस्वरूपी तुम्हाला आज जर भेडसावणारी जर काही गोष्ट असेल शिक्षण विभागाला, तर ती म्हणजे या सगळ्या गोष्टी झाल्यावर अ, तुमच्याकडे ॲडमिशन्स मिळवायचे कसे?
बरोबर.
तुमच्याकडे प्रवेश संख्या जर अ, अ, तितकी नाही झाली, पटसंख्या जर वाढली नाही, तर तुमच्या आज बरेच डिपार्टमेंट असे आहेत, शिक्षण विभागात सुद्धा काही कार्यवाही अशी केल्या जाते की तुमची एखादी तुकडी, एखादा वर्ग कायमस्वरूपी बंद केला जातो.
बरोबर.
तर असं होऊ नये जर असं वाटत असेल तर तुम्ही अ, एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नाव लौकिक कमवणं फार गरजेचं आहे. तुमच्या संस्थेच्याबद्दल अ, आत्मविश्वास, विश्वास जागवणं.
बरोबर.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आता आम्ही आमच्या वर्कशॉपमध्ये पण करतो ब्रँडिंगमध्ये, त्याचा विषयच असा असतो की जास्त ॲडमिशन्स मिळवायचे कसे, वाढवायचे कसे.
बरोबर.
त्याच्यामध्ये आम्ही ॲडमिशन्स डबल कसे करायचे किंवा अ, संख्यात्मक दृष्टिकोनातून ॲडमिशन्स वाढवण्यासाठी स्ट्रॅटजी काय आखायला पाहिजे, टूल्स काय असायला हवे, टीम म्हणजे तुमची काम करणारी जी काही सहकारी आहे, जे कर्मचारी आहेत ते नेमके कसे असायला हवेत, त्यांच्यामध्ये काय भावना असायला हवी, तुम्ही काम करताना कशा पद्धतीने काम करायला हवं, त्याला आपण थीम म्हणतो.
बरोबर.
तर ती एक थीम असते. एक अ, प्रचाराची जशी मोहीम असते तर तशी ॲडमिशन्स मिळवण्यासाठी पण एक आपण कॅम्पेन घेतो. त्याचबरोबर ती sales, marketing, social media marketing, bulk admissions ह्या अशा सगळ्या वेगवेगळ्या कन्सेप्ट आज मार्केटला आपण स्वतःही डेव्हलप केल्या आहे. मार्केटमध्ये काही संस्था अशा आहेत की ज्या ह्या सगळ्या विषयांवरती वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. थोडक्यात एवढंच आहे की आज संस्था सुरू करणं जितकं सोपं आहे, त्याच्या काही पणा काही पटीने आट अ, अवघड गोष्ट ही आहे की तुम्ही ॲडमिशन्स मिळवायचे कसे, ते टिकवायचे कसे किंवा ते वाढवायचे कसे?
त्यापेक्षा ठेव. वाढवा. तर बेसिक एखाद्याला सुरुवातीला ॲडमिशन मिळवण्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे? इथं समज आपण वर्कशॉपमध्ये देतोय, पण एक व्हिडिओमध्ये तुम्ही काय टिप्स द्याल आपल्या प्रेक्षकांना, ज्यांना अधिक या विषयामध्ये सूक्ष्म अशी माहिती पाहिजे असेल किंवा सर्व सविस्तर अशी माहिती पाहिजे असेल, तर सरांचा वर्कशॉप तुम्ही जॉईन करू शकता. सरांचा नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉल करून सरांच्या टीमशी बोलू शकता. त्यांचा वर्कशॉप ज्यावेळेस होतो त्या वर्कशॉपला देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमचा शाळा, उद्योग, व्यवसाय, कॉलेज असा कोणताही शैक्षणिक व्यवसाय सुरू करण्याचा विचार असेल तर सरांचा हा वर्कशॉप नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. या विषयामध्ये आपण या व्हिडिओ पॉडकास्टमध्ये फक्त चर्चा करतो, बेसिक माहिती आपल्याला मिळणार आहे. पण सविस्तर अशी जर तुम्हाला त्याच्यात पाऊलच उतरायचं टाकायचं असेल तर ती माहिती तुम्हाला खूप फाय फायद्याची ठरू शकते. तर नक्कीच तो वर्कशॉप देखील तुम्ही जॉईन करू शकता. तुम्ही मी तुम्हाला विनंती करेल की आपल्या प्रेक्षकांना ज्यांच्या ऑलरेडी आहेत कॉलेज क्लासेस, यांनी हा आपला पॉडकास्ट इथपर्यंत बघितला आहे, तर त्यांना मार्केटिंगच्या काही टिप्स आणि ट्रिक्स अशा काही तुम्ही द्याल का?
अ, सर, टिप्स म्हणण्याइतकं मी एवढंच सांगेन की हा सगळा समग्र विचार झाला तरच फायद्याचा असतो. म्हणजे तुम्ही एखाद्या वेळी जिमला गेलात, जिमला फक्त एखादा बॉडीचा पार्ट डेव्हलप करून चालत नाही.
बरोबर.
ओव्हरऑल तुम्हाला डेव्हलपमेंट करावी लागते. तर संस्था म्हणून वाढ होताना तुम्हाला ॲडमिशन्स जितके मिळवावे लागतात, तितके टिकवावे पण लागतात. टिकवण्यासाठी तुम्हाला सगळ्या प्रकारचे क्वालिटीज डेव्हलपमेंट कराव्या लागतात. तर जर तुम्हाला तुमचे ॲडमिशन्स वाढवायचे असतील, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची स्ट्रॅटेजी काय आहे, अ, तुमचं व्हिजन काय आहे, तुमचं अ, सगळ्या ह्या म्हणजे व्हिजन आणि स्ट्रॅटेजीच्या गोष्टी जर मॅच करून घ्यायच्या असतील, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आर एन डी केलं पाहिजे, रिसर्च अँड डेव्हलपमेंट. की आमची संस्था कुठे आहे, कशी आहे, याची स्थापनेपासून अ, आमचे स्वतःचे व्हिजन काय होते, आज आम्ही कोणत्या व्हिजनवरती काम करतोय, भविष्यात याच्यामध्ये काय बदल होणार आहे, याला स्पर्धा कोणकोणत्या असतील, या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला आर एन डीमध्ये करावा लागतो.
बरोबर.
आर एन डी झाल्यानंतर तुम्हाला स्वॉट ॲनालिसिस करावं लागतं. स्वॉट ॲनालिसिसचा अर्थ होतो तुमचे स्ट्रेंथ, वीकनेस, ऑपॉर्च्युनिटी आणि थ्रेट्स.
बरोबर.
म्हणजे तुमच्या ज्या काही क्षमता आहे ॲज अ एक फर्म कंपनी म्हणून, एक संस्था म्हणून ज्या काही तुमच्या क्षमता आहेत त्या तुम्हाला कळल्या पाहिजे. एक व्यक्ती म्हणून तुमच्या ज्या क्षमता आहेत किंवा ज्या उणिवा आहेत, कमतरता आहेत, त्या पण तुम्हाला कळल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपण अ, जसं आर एन डी करतो तसंच आपण स्वॉट ॲनालिसिस करतो. या दोन गोष्टी झाल्यानंतर मग आपल्याकडे कमीत कमी एक वर्षाचं नियोजन आपल्या हातात असायला हवं की आपल्याला ह्या पूर्ण एक वर्षात काय करायचं.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये तुमचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, राजकीय, सामाजिक कार्यक्रम असतील, शैक्षणिक कार्यक्रम असतील, ऐतिहासिक कार्यक्रम असतील आणि या सगळ्यांमध्ये तुम्हाला ॲडमिशन्स वाढवण्यासाठी लोकांना जोडून ठेवणारे कार्यक्रम तुम्हाला घ्यावे लागतात. तर त्यासाठी आपण काय करतो, तुम्हाला एक वर्षाचा रोड मॅप देतो.
बरोबर.
आणि ज्यांना कुणाला असं वाटतं की आपल्याला एक वर्षापेक्षाही अधिकचा काळ वर्कआउट करायचं आहे, पुढचं दोन वर्षाचं, तीन वर्षाचं, दहा वर्षांचं नियोजन करायचं आहे, त्यांना आपण ब्लू प्रिंट देतो.
बरोबर. राइट.
म्हणजे तुम्हाला जर संस्था वाढवायची आहे, म्हणजे ऑलरेडी तुमची संस्था सुरू आहे, संस्था जर वाढवायची आहे, ॲडमिशन जर वाढवायचे आहे, तर ते असं चुटकीसरशी होऊ शकत नाही.
नाही, बरोबर.
याला कमीत कमी चार ते सहा महिने आणि जास्तीत जास्त एक वर्षापासून ते चार वर्षांपर्यंतचा तुम्हाला कालावधी द्यावा लागतो. आणि त्यासाठी तुम्हाला एकतर आर एन डी करावं लागेल. आर एन डी झाल्यानंतर दुसरं तुम्हाला स्वॉट ॲनालिसिस करून घ्यावं लागेल. तिसरं तुम्हाला रोडमॅप तयार करून घ्यावा लागेल आणि ब्लू प्रिंट की जी तुम्हाला अ, नेमकं तुम्ही आजपासून ते पुढच्या चार वर्षात, पाच वर्षात कुठे पोहोचणार त्याची तुम्हाला तयारी आजपासून करावी लागते. आणि हे कागदोपत्री जितकं तयार राहतं तितकंच तुमच्या मनामध्ये, तुमच्या मेंदूमध्ये आणि तुमच्या स्वप्नांमध्ये ते अ, यायला लागतं. त्याचा एक अ, प्रतिमा निर्माण होते आणि हळूहळू हे वास्तविकतेमध्ये सुद्धा उतरतं.
आता समज हे पण समजलं सर, की ॲडमिशन वाढवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. पण या विषयाचं थोडक्यात सर, हा जो आपण विषय आज घेतला आहे शैक्षणिक विषय, याचं फ्युचर भविष्यात काय आहे?
नाही, भविष्य खूप चांगलं आहे. त्याचं कारण असं आहे की शिक्षण हे जसं आपण म्हणतो की अ, माणूस हा जीवनभर शिकत असतो, आयुष्यभर शिकत असतो. त्याच्यामुळे आज अ, शिक्षणाच्या ज्या अ- अगोदरच्या संकल्पना होत्या त्या फार मोडीत निघाल्या. मी असं म्हणतो की आज अ, प्रत्येक गोष्टीला एक अ, दर्जा प्राप्त झालेला आहे. म्हणजे आज कोणतीही गोष्ट क्षुल्लक किंवा अ, अ, कमी अशी समजल्या जात नाही आणि समजल्याही जात असेल तर येत्या पाच दहा वर्षात त्याच्यामध्ये झपाट्याने बदल होणार आहे. त्याच्यामुळे आज शिक्षण कशाचं, अगदी शिट्टी वाजवण्याचं सुद्धा शास्त्रशुद्ध अ, शास्त्रशुद्ध जर तुम्ही प्रशिक्षण घेतलं तर ते सुद्धा एक करिअर होऊ लागलं आहे आज.
बरोबर. बिलकुल, बिलकुल.
अ, मी आज तुम्हाला असं सांगू शकतो, एखादा चर्मकार असेल, चांभार व्यवसाय जो असतो, तो चर्मकार सुद्धा अ, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये वेगवेगळ्या चप्पल बनवतो.
बरोबर.
एक अ, अ, म्हणजे टेलर असेल, तो असे वेगवेगळे कपडे तयार करतो आणि तो डिझायनर पण होतो, तो फॅशन डिझायनर पण होतो. तर आज शिक्षणाला ज्या अ, पूर्वीच्या पठडीतून आपण बघायचो, पूर्वीच्या नजरेतून जे बघायचो, ती आज संकल्पना मोडीत निघते. आणि मला वाटतं जेव्हा तुम्ही एखादी संस्था सुरू करताय, एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादं क्लासेस institute चालू करताय, तर उदरनिर्वाह, पोटापाण्याचा अ, प्रश्न म्हणून तुम्ही त्यात नक्कीच विचार करा. पण त्याहीपेक्षा न नाविन्य काय देता येईल, समाजामध्ये अजून योगदान काय देता येईल, समाजात काय काय बदल होईल, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आज शैक्षणिक अ, जर तुम्ही असे बदल केले तर शंभर टक्के तुम्हाला स्कोप खूप आहे.
आणि नाहीच जर बदल केले तुम्ही, तर कालाय तस्मै नमः. काळानुसार काही ना काही बदल होत जात आहेत. आ आधी आपण आपल्या लहानपणी I T हा विषय नव्हता, कॉम्प्युटर हा विषय नव्हता.
बरोबर.
विज्ञानसुद्धा तितकं अ, त्या अ, प्रकारे शिकवलं जात नव्हतं. आज काळानुसार या सगळ्या गोष्टी बदलल्या आहेत. आज अ, जे ई ई होतं, अ, मेडिकल एंट्रन्स होतात, टेस्ट होतात, वेगवेगळ्या एक्झाम्स होतात. अ, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कशाचं द्योतक आहे? तर हे बदलती शिक्षण व्यवस्था आणि जर तुम्ही या बदलात सहभागी झाला नाहीत, तर तुम्ही मागे पडणार आणि सहभागी झालात, नाविन्य शिकत गेलात, नवीन-नवीन गोष्टी एक्सेप्ट करत गेलात, तर शंभर टक्के तुम्हाला चांगलं फ्युचर आहे.
बिलकुल, बिलकुल. तर अ, यावरून एवढंच समजतं की शाळेला देखील आपण उद्योग एक व्यवसाय म्हणून नक्कीच बघू शकतो.
निश्चित, निश्चित.
शाळा शिक्षण हे एक असं क्षेत्र आहे की जे कधी न संपणार आहे. माणूस या पृथ्वीवर जोपर्यंत आहे तोपर्यंत शिकत राहणार आहे. त्यामुळे याचं फ्युचर नक्कीच खूप ब्राईट आहे. आणि यामध्ये तुम्ही जर उतरायचा विचार करत असाल तर नक्कीच तुम्हाला देखील आमच्या शुभेच्छा आहेत. त्यासाठी लागणारं सविस्तर असं मार्गदर्शन तुम्ही सरांकडून घेऊ शकता. त्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे सरांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी आज या विषयावरती मला वाटतं बऱ्यापैकी जे बेसिक प्रश्न आहेत ते सगळ्यांचे कव्हर झाले असतील. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. यावरती स्वतंत्र असा दुसरा भाग घेऊन येण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू. तुमचे काही प्रश्न असतील, समस्या असतील तर त्या आम्हाला प्रतिक्रिया आपण नक्कीच देऊ शकता. त्याचबरोबर चॅनलवर आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टचा आणि पुढील भागाचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आज या ठिकाणी सर आले, तुम्ही आम्हाला शाळा, कॉलेज, क्लासेस या शैक्षणिक व्यवसायावरती छान असं मार्गदर्शन तुम्ही केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.